तर America in general safety wise कसं आहे?
फक्त मोठ्या शहरांमध्ये रात्रीच्या वेळेला थोडं चालणं आणि मगिंगचे वगैरे केसेस होतात. तुला चालताना येऊन कोणतरी पकडून, चाकू दाखवून किंवा बंदूक दाखवून तुला लुटू शकतं.
आणि what about the gun culture?
It's very natural की for safety reasons people keep guns. ते जे सुपर मार्केट, वॉलमार्ट हे खूप कॉमन, तिथेही मिळतात गन्स.
परमनंटली राहायचं असेल US मध्ये तर त्याच्यासाठी H-1B visa किंवा ग्रीन कार्ड साठी स्ट्रगल केवढा मोठा आहे आणि काय आहे?
The anxiety of it obviously, like आता जसं आमची सिच्युएशन आहे, आम्हाला ग्रीन कार्ड नाही मिळाले अजून. आम्हाला एव्हरी 3 इयर्स विजा रिन्यू करावा लागतो.
अमेरिकेत फायनान्शियल पीस कधी मिळतं?
अमेरिकन सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी 100K is a big number.
Overview द्यायचं झालं तर एक 80-85 लाख वर्षाला पर पर्सननी कमवले तर he is good to go, म्हणजे he can lead a happy life.
I think so.
Insurance हे अमेरिकेत तर mandatory.
Yes.
Most of the companies असतात कॉन्ट्रीब्यूट करतात टुवर्ड्स Health Insurance, तर त्याच्यामुळे जो प्रीमियम असतो तो थोडा कमी पडतो एम्प्लॉईजना.
Yeah.
सो तुमच्या मते अमेरिकेत फायनान्शियल पीस कधी मिळतं आणि मिळतं का? <laughs> आणि किती काम केल्यावर तुम्हाला असं वाटतं की आता हा मी फायनान्शियली आता सेक्युअर्ड आहे किंवा असं किती वर्ष काम केलं की असं?
हा पण आता सब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहे, कारण का
ऑफकोर्स सब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहे.
<laughs>
प्रत्येकाचं सॅटिस्फॅक्शन लेवल वेगवेगळं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
Yes.
बट म्हणजे ऑन अन ॲव्हरेज जसं तिथे म्हणतात की कम्फर्टेबल लाईफस्टाईल जर तुम्हाला जगायची असेल तिथे, तर 100K is like the 100K म्हणजे 1 lakh
Dollars
per person
dollar per year,
per person per
per
per person
year.
Year
per year एवढं Salary.
Yes.
आलेच पाहिजे.
हां, तर त्याच
I mean, you can live a good, comfortable life is what I would say. हां, म्हणजे तू थोडंफार ट्रॅव्हल करू शकतोस, तू थोडंफार इन्व्हेस्ट करू शकतोस, तू थोडंसं स्प्लर्ज करू शकतोस वगैरे.
इन्व्हेस्ट करू शकतो.
लाईक सो जनरली लाईक USमध्ये हा कॉन्सेप्ट आहे आणि maybe not so much for Indians, पण जे अमेरिकन सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी 100K is a big number. कारण गव्हर्नमेंट जॉब्स वगैरे जे असतात, नाही, अमेरिकन सिटीजन्ससाठी जे गव्हर्नमेंट जॉब्स वगैरे असतात, बी स्कूल टीचर म्हण किंवा स्टेट एम्प्लॉई वगैरे ह्याचे, ते don't pay you a lot.
इंडियनसाठी, अमेरिकन सिटीजनसाठी. हा,
Like त्यांचे सॅलरीज जनरली कमी असतात, कारण त्यांचे पर्क्स जास्त असतात. त्यांना Medical Insurance फ्री मिळतो वगैरे, थिंग्स लाईक that, right? असं त्यांच्या सॅलरी कमी. So like $1 lakh is a good benchmark जिथे you can have a good lifestyle, म्हणजे decent lifestyle. Of course things have changed आणि I mean we are not comparing with like a California म्हण किंवा न्यूयॉर्क म्हण, हे स्टेट्समध्ये खूप एक्सपेन्सिव्ह आहे.
ते अजूनच मग ते हा.
हो, I mean खूप एक्सपेन्सिव्ह आहे, कारण रेंटच एक्सपेन्सिव्ह आहे. बाईंगचं तर सोडून द्या, even rental is very expensive and all, but I am saying you can still live in a smaller state जिथे सगळ्या सोयी आहेत, you have a good life and all.
It's
म्हणजे आपण आपल्या प्रेक्षकांना एक ओव्हरव्ह्यू द्यायचं झालं तर एक 80-85 लाख वर्षाला पर पर्सननी कमवले तर he is good to go, म्हणजे
हो, I think so. I think so.
हो.
he can lead a happy life.
Yes, as a bachelor म्हण किंवा काही.
पण बॅचलरना अजून थोडं ते लिमिट करू शकतो आपण, कारण का ते शेअर करून राहतात रूम्स वगैरे, मग त्यांना ते असं की हां, त्याच्यामुळे त्यांचं जे आहे कॉस्ट
हां, हो, मग you can, yeah.
नाही, म्हणजे ॲज अ कपल $2 लाख कमवले पाहिजे
ऑफ लिव्हिंग ते थोडं कमी आहे.
I think so, I think so, yes.
साधारण, तर तुम्ही एक कम्फर्टेबल लाईफ जगू शकता.
Comfortable लाईफसाठी हो.
नाही तर त्याच्या खाली कमवता तर you will be struggling.
I wouldn't call it struggle struggle असं, बट हां, स्प्लर्ज कमी, you will have to manage your spendings accordingly
पण मग स्प्लर्ज कमी करता येईल तुम्हाला किंवा थोडंसं
हा, म्हणजे थोडं कंट्रोल करावं.
म्हण किंवा काही. हो, yes.
हात राखून.
गॉट. Health Insurance मगाशी आपण म्हटलं, काही जणांना मेडिकल इन्शुरन्स फ्री मिळतो, गव्हर्नमेंट एम्प्लॉईजना. सो Health Insurance हे अमेरिकेत मॅन्डेटरी आहे,
Yes.
हो.
बरोबर? आणि ते किती महाग आहे आणि त्याचे काय काय फायदे आहेत किंवा काय नुकसान आहेत का?
तर most of the companies असतात ते स्पॉन्सर म्हणजे कॉन्ट्रीब्यूट करतात टुवर्ड्स Health Insurance, तर त्याच्यामुळे जो प्रीमियम असतो तो थोडा कमी पडतो
So या,
कमी होतो.
एम्प्लॉईजना.
ओके.
म्हणजे तोटे तर एवढं मी म्हणेन फक्त की जस्ट because आहे Health Insurance, प्राइजेस ऑलरेडी वाढलेले आहेत, कारण का त्यांना माहिती आहे इन्शुरन्स कवर करणार आहे cost. So that's the only factor, but otherwise त्याचे बेनिफिट्सच आहेत, कारण का तुम्हाला ऑलमोस्ट लाईक कॅशलेस, तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाता किंवा डॉक्टरकडे जाता तेव्हा तुम्हाला म्हणजे विचार नाही करावा लागत की I have to pay upfront वगैरे.
हो,
माहिती आहे, इन्शुरन्स कार्ड दाखवलं की मला मिळणार आहे सर्व्हिस तिथे. सो त्याचे फायदेच जास्त आहेत आणि सिन्स कंपनी पण पे करते त्याच्यामुळे म्हणजे अफोर्ड करू शकता तुम्ही इझिली ती अमाऊंट जी पे करावी लागते ती. सो हां, मला तरी नुकसान काही आठवत म्हणजे असं वाटत नाही.
या, आणि ऑन टॉप ऑफ that म्हणजे हो, प्रीमियम कमी असतो कम्पेअर टू जर प्रायव्हेट इन्शुरन्स डिरेक्टली जाऊन घेतल्यापेक्षा, कारण का companies giving you like a percentage तुझ्या त्या प्रीमियमचं देत आहे.
Because company sponsor करते.
पण जर समज तू एम्प्लॉयड नाही आहेस, let's talk of a scenario जिथे अमेरिकन सिटीजन आहे किंवा इवन विजावर आहे आणि जर ते एम्प्लॉयड नाही आहे, तर ते कसे करतात?
कोणी आहे.
तर गव्हर्नमेंटच्या बऱ्याच स्कीम्स आहेत जिथे if you earn under a certain limit, म्हणजे तुझा income is less than $30,000 yearly वगैरे, गव्हर्नमेंटच्या स्टेटवरून खूप सारे इन्शुरन्स पॉलिसीज मिळतात.
सबसिडाईज.
सबसिडीजनी फ्रीही मिळतात, डिपेंडिंग ऑन तुझी इन्कम लिमिट आणि हाऊस होल्ड साईज.
फ्री मिळतात. ओके.
आता बाबा चार माणसांचं हाऊस होल्ड आहे.
त्याच्यात कव्हर लिमिटेड असेल.
येस, पण बेसिक कव्हरेज सगळीकडे कवर्ड आहे. बेसिक कव्हरेज सगळीकडे कवर्ड आहे. So like by default government policies तेवढ्या लिबरल आहेत किंवा तेवढ्या लिनियंट आहेत की तुला मेडिकल इन्शुरन्ससाठी नसल्यामुळे कोण माणूस like wouldn't be denied service. They are obligated to. आता समज कोणी एक होमलेस पर्सन असेल जो आजारी आहे का काही, तो हॉस्पिटलमध्ये गेला, you are still supposed to give him service.
private हॉस्पिटलमध्ये.
कुठेही कुठेही फुकटमध्ये you have to serve him.
ओके. फुकटमध्ये. Okay.
तुझं स्टार्टिंगचं ॲस्पेक्ट हा नाही असू शकत की त्याच्याकडे इन्शुरन्स आहे का नाही. ते ऑब्व्हियसली चेक करतात, पण जरीही नसेल, they still have to like serve you. तुला डिनाय नाही करू शकत admission, like that's the basic rule.
Okay.
हॉस्पिटलमध्ये तो आल्यानंतर त्याच्यासाठी इन्शुरन्स अप्लाय होऊ शकतो, हे गव्हर्नमेंट पॉलिसीज म्हणून वगैरे, where the hospital organization can apply insurance for him आणि स्टेटकडून त्याला इन्शुरन्स मिळू शकतो.
Okay. ओके.
राईट? सो हे एवढं सगळं म्हणजे पॉलिसी आहे. So the fact that you said की पूर्ण कॅशलेस आहे, which is true, की लाईक तुला literally nobody will be denied म्हणजे सर्व्हिस की ट्रीटमेंट का की तुझ्याकडे इन्शुरन्स नाही आहे म्हणून. You will have to be treated.
So आता परत एक ह्याचाच एक अलाइड प्रश्न म्हणजे मेडिकल सिस्टम USA मध्ये कसं आहे? कारण की आता मी युरोपला आता जाऊन आलो किंवा ऑस्ट्रेलियामध्ये पण आम्हाला तेच सांगत होते की अपॉइंटमेंट्स वेळेवर मिळत नाहीत, खूप लांब लांब अपॉइंटमेंट्स मिळतात. म्हणजे आज मला दात दुखतोय तर मला 2 महिन्यांनी अपॉइंटमेंट मिळेल तर चालणार नाही. त्या इन्शुरन्सचा उपयोग काय जर मी सहनच नाही करू शकत 2 महिने. किंवा युरोपमध्ये तर ते औषधं पण देत नाहीत. ओके, सो असं काही USA मध्ये आहे सिच्युएशन? ऍक्सेस टू मेडिकेशन किती इझी आहे, नॉर्मल जनरल मेडिकेशन?
हां, तर जनरल फिजिशियन जे असतात तुमचे, त्यांना ॲक्सेस इझी आहे, कारण का तुमचा फाईल रेकॉर्डवरती असता तुम्ही त्यांच्या, तर तुम्ही त्यांना कॉल करून त्यांची अपॉइंटमेंट तुम्हाला इझिली मिळू शकते. पण जे ॲज अ न्यू पेशंट पण तुम्हाला जर रजिस्टर
As a new patient also म्हणजे. हां,
मग तुम्हाला पण एक फिजिशियन अपॉइंट असतो गव्हर्नमेंट थ्रू की असं काही नाही?
तुम्ही चूज करू शकता.
नाही, USA मध्ये तू चूज करू शकतो.
तुम्ही तुमच्या हिशोबाने तसं रूल आहे.
युरोपमध्ये तो रूल आहे. येस,
हा,
हो.
USA मध्ये तू स्वतः चूज करू शकतो.
इथे तुम्हाला जो पाहिजे त्याच्याकडे तुम्ही चूज करू शकता आणि त्यांच्याकडे जर अवेलेबिलिटी असेल तर ते तुम्हाला घेतात, ॲक्सेप्ट करतात.
ओके.
पण जे स्पेशालिस्ट आहेत त्यांची अपॉइंटमेंट मिळणं डिफिकल्ट आहे आणि अगेन त्यांना रेफरल लागतो. तुम्ही डायरेक्ट जाऊन त्यांना अप्रोच
भेटू नाही शकत,
नाही करू शकत, करेक्ट.
हां, म्हणजे I think तुम्ही कॉल करून घेऊ शकता त्यांची appointment, but it is preferred की तुम्ही जनरल
मिळत पण नाही,
हां, म्हणजे you have to follow the route की जनरल फिजिशियननी जाऊन जर काही डायग्नोज केलं की you need additional yes, you need additional recommendation किंवा treatment from specialist doctor.
एक pipeline through जायला
So तो फिजिशियन रेफरल तुझं पाठवतो आणि त्या बेसिसवर तुला अपॉइंटमेंट मिळते. But the fact that you said की अपॉइंटमेंट्स कधी कधी नाही मिळत वेळेवर is true in US also. असं बऱ्याचदा होतं की तुला, at least not for emergency, I am talking of a scenario जिथे इमर्जन्सी केअरची गरज नाही आहे, तुला थोडं काही होतं आहे आणि तू थांबलायस, that is very common की तुला थांबावं लागतं अपॉइंटमेंटसाठी. असं आपल्या इथे कसं मी फोन करून नेक्स्ट डे डॉक्टरला भेटू शकतो, हे नाही होत, हे सहसा नाही होत.
हो.
पण जर इमर्जन्सी असेल आणि it's a situation, you can always go to the hospital directly emergency केअरमध्ये आणि इमर्जन्सी केअरमध्ये they will treat you with the same care. तुला तो एक्झॅक्ट सेम डॉक्टर नाही भेटणार ज्याच्याशी तुला बोलायचं आहे, पण you'll still get a specialist if needed, whoever is needed to treat you for that emergency care.
हो.
So तो ऑप्शन नेहमी आहे. जर एवढं असं लाईफ अँड डेथचा प्रश्न असेल, is how we say, right, you can always go to the emergency care and they will treat you.
किंवा त्यापेक्षा पण एक अजून एक लेवल खालची असते अर्जंट केअर म्हणून.
हो, अर्जंट केअरचं पण एक आहे.
म्हणजे जसं लहान मुलं आहेत, काहीतरी पडलं, लागलं वगैरे तर, आणि it's Saturday, बाकीचे नॉर्मली तिथे सॅटर्डे संडे बंद असतात.
संडे जनरली नसतात, हो.
तर मग त्यावेळेला तुम्ही अर्जंट केअरला जाऊ शकता. म्हणजे तिथे ते बेसिक हे तुम्हाला फर्स्ट एड जे असतं ते दिलं जातं किंवा पेन किलर्स वगैरे.
करू शकतात, हो. पेन, येस,
आणि ॲज you sed की तिथे प्रिस्क्रिप्शनशिवाय मिळत नाही, म्हणजे नॉर्मल पेन किलर्स वगैरे मिळतात, पण जे असे प्रिस्क्राईब्ड, मग त्याच्यासाठी तुम्ही अर्जंट केअरला जाऊन वगैरे घेऊ शकता.
जाऊनच घेऊ शकतात असं.
अच्छा, Okay.
येस.
आणि असं पण आहे का की एक Health Insurance मधून आले, आता फॉर एक्झाम्पल मी ऐकलंय, मला खरं माहिती नाही, काही कंट्रीजमध्ये असं आहे की गव्हर्नमेंट किंवा NHA मधनं आलेल्या पेशंट्सना लाईनमध्ये राहायला लागतं आणि प्रायव्हेट पेशंटना प्रायोरिटी मिळते किंवा प्रेफरन्स मिळतो, असं काही नाही?
नाही, नाही,
नाही,
तर असं नाही की if you are going to pay तर you are given a priority असं?
तसं काही डिस्क्रिमिनेशन नाही आहे. नाही, तसं काहीच डिस्क्रिमिनेशन नाही आहे.
First come first serve.
It's किंवा appointment based, right? Like it's very standard तसं म्हणजे.
मी हां, अर्जंट केअर, इमर्जन्सी हे फर्स्ट कम फर्स्ट सर्व, बाकी अदरवाईज अपॉइंटमेंट.
फर्स्ट असतात, हो.
सो आता अजून एक प्रश्न, मी जेव्हा अमेरिकेला गेलो होतो, मी LA मध्ये जेव्हा राहिलो होतो, तेव्हा मला भरपूर लोकांनी सांगितलं होतं की ह्या जागेवर जाऊ नको, त्या जागेवर डेंजरस आहे, तुला पकडतील, चोरामाऱ्या होतील. ओके, तर America in general safety wise कसं आहे आणि तिकडे आता माफिया कल्चर, गन कल्चर हे कसं आहे, याच्याबद्दल तुमचं काय एक्सपिरियन्स आहे?
So in general, at least आमचा एक्सपिरियन्सच्या बेसिसवर मी सांगेल, it's very safe. Like असं I don't think आम्हाला काही असा खूप खराब एक्सपिरियन्स आला आहे वगैरे असं काही. It's generally very safe. जे तू बोललास, जसं LAचं उदाहरण दिलंस, राईट? लाईक LA म्हण किंवा न्यूयॉर्क किंवा सॅन, ज्या मोठ्या सिटीज आहेत, मोठ्या सिटीजमध्ये लोकं जास्त आहेत, त्याच्यामुळे होमलेस लोकं जास्त आहेत, क्राईम रेट जास्त आहेत.
बेरोजगारी जास्त.
So it's a vicious cycle, right? Obviously opportunities कमी असल्यामुळे, ते लोकं जास्त असल्यामुळे they tend to have more higher crime rate.
पण Opportunities कमी कसे काय? मोठ्या शहरांमध्ये ऑपॉर्च्युनिटीज जास्त असतात.
नाही, I mean, if you are not educated, you don't have a skill, right? म्हणजे तसं. So the number of people who are homeless म्हणतात जसे, त्याचं पर्सेंटेज जास्त असल्यामुळे it leads to more crime rate in general. मोठ्या सिटीजमध्ये हे आहे. That does not मीन की स्मॉलर सिटीजमध्ये नाही होतं, इथेही होतं. आणि जनरली आपण म्हणतो डाऊनटाऊन एरिया हा मी ऐकलं असेल, डाऊनटाऊन जिथे जनरली ऑफिसेस असतात वगैरे, त्या एरियाजमध्ये जनरली लोक राहायला प्रेफर नाही करत, कारण तिथे संध्याकाळच्या वेळेला अगदी लोनली होऊन जातं.
कारण की सगळे घरी.
सगळे घरी जातात, ऑफिसेस बंद झाल्यानंतर जनरली खूप लोनली असतं. तिथे त्या एरियाजमध्ये जास्त you might face more crime किंवा असं हे होतं. पण generally if you avoid these things, it's very safe. असं म्हणजे तुला मी सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने तुला असं तू स्वतःच्या घरात आरामात राहू शकतोस किंवा तू बाहेर फिरायला जातो, तसं अनसेफ नाही वाटत की हो, काही नाही.
किंवा उशिरा बाहेर फिरायला गेलोय काय असं अनसेफ नाही.
सी, आणि the other thing is, आपण जनरली USमध्ये तो कल्चर आहे की असं रस्त्यावर चालणं रात्री is never a thing unless you are in a big city. तू बाहेर कुठे राहताना you will have your own vehicle, तुला ट्रॅव्हल करतोयस तू, सो तसं त्या दृष्टीने तू सेफ आहेस. फक्त मोठ्या शहरांमध्ये रात्रीच्या वेळेला थोडं चालणं आणि मगिंगचे वगैरे केसेस होतात आणि चोर म्हणजे तुला चालताना येऊन कोणतरी पकडून, चाकू दाखवून किंवा बंदूक दाखवून तुला लुटू शकतं.
चोरी.
Like they can ask for your phone, wallet, पैसे जे काय असेल ते. हे होतं, हे I wouldn't say no, हे आत्ताही मोठ्या शहरांमध्ये होतं.
आणि असं काही नाही डाऊनटाऊन मध्येच होतं, कुठेही होऊ शकतं.
ठराविक एरियाजमध्ये जास्त होत असेल compared to others, right? Like it's like that. किंवा गाड्यांमध्ये ब्रेक इन करून चोरी करणं हेही होतं. सो लाईक क्राईम रेट आहे, पण there are certain areas where you can stay and avoid it.
पण हां, ओके. पण that does not make you feel unsafe.
I don't think so. I don't think so.
ते आता आपल्याला मुंबईत काय 4 वाजता फिरलंस तरी कोणी तुला काय करणार नाही.
हो, Okay in US also.
हां,
तसं ठराविक एरियाज तू अवॉइड केलेस तर you are fine.
तर मग you can be safe.
Yes,
म्हणजे असं तिथे पण रात्री मी एकटी ड्राईव्ह करून वगैरे पण आलेली आहे. म्हणजे फ्रेंड्स बरोबर मी बाहेर जाते तेव्हा 1 वाजता, 2 वाजता वगैरे पण असं.
yeah,
सो तसं बघायला गेलं तर सेफ आहे, कारण का तुम्ही तुमच्या गाडीत असता, ड्राईव्ह करता वगैरे. चालण्याचं वगैरे ॲज I said big सिटीमध्ये अवॉइड करायचं रात्रीच्या वेळेला, बट ओव्हरऑल सेफ्टीचा असा काही कन्सर्न नाही आहे.
नाही.
आणि what about a gun culture? हे का आहे, म्हणजे का डेव्हलप झालं अकॉर्डिंग टू you?
So माझं <laughs> perspective on that for gun culture, USमध्ये एक गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे की ओव्हरऑल पॉप्युलेशन कमी आहे आणि खूप मोठा एरिया आहे. सो जे डेव्हलप झाल्यात सिटीज किंवा सबर्ब जे डेव्हलप झाले ते खूप लांब लांब आहेत आणि आत्ता खूप कॉमन आहे, पण लाईक बऱ्याच ठिकाणी आत्ताही लोक असे एखादं घर असं कुठे ते खूप लांब, आजूबाजूला कोणीही नसतं. So I think it's very natural की for safety reasons people keep guns. आणि जे फ्रँकली स्पीकिंग I think इंडियामध्ये पण रिमोट एरियाजमध्ये it's there, right? लोक शिकारीला म्हण किंवा अशासाठी गन्स ठेवतात logically, and this is the same thing. That's the primary reason of why this is.
नाही, बट इंडियामध्ये लायसन्सिंग खूप स्ट्रिक्ट आहे ना, तर तेवढं स्ट्रिक्ट तिकडे पण आहे का?
I mean, frankly speaking, आम्ही <laughs> कधी अप्रोच नाही केले, पण to your point, I think easily मिळते गन, you're right. म्हणजे लिटरली तिथे जे सुपर मार्केट आहे वॉलमार्ट, हे खूप कॉमन, तिथेही मिळतात गन्स.
तिकडे पण
I think ते ID check वगैरे करतात बेसिक, पण I don't think असं बॅकग्राऊंड चेक वगैरे काही एवढं डिटेलमध्ये होत असेल.
किंवा त्याला काही स्पेसिफिक लायसन्स देतात किंवा असं काही नाही वाटत.
Right, not that we are aware of, पण You R right की वॉलमार्टमध्ये गन्स मिळू शकतात.
हा, right.
म्हणजे त्या तसं ॲक्सेसिबिलिटी खूप इझी आहे, खूप इझी आहे is one part of it. पण माझं टेक ऑन this is की the reason why the law is lenient is because of this reason की like just for own safety, जर मी एकटा राहतोय कुठे लांब, बीट अन ॲनिमल असू दे का कोणी कोण आलं काही, तर I have something to defend myself on, is like my <laughs> take on it. Yeah.
So आता इमिग्रेशन किंवा व्हिसा याच्या आता भरपूर गोष्टी काय काय चालू आहे. <laughs> सो तुमच्या मते <clears throat> जर कोणाला परमनंटली राहायचं असेल US मध्ये, तर त्याच्यासाठी H-1B visa किंवा ग्रीन कार्ड साठी स्ट्रगल केवढा मोठा आहे आणि काय आहे स्ट्रगल?
As a Indian citizen wait time खूप मोठा आहे.
<laughs>
मग ते स्पेसिफिक केस आहे इंडिया ह्या कंट्रीसाठी, बट अदरवाईज
या,
अच्छा, फक्त इंडियासाठी आहे.
आणि चायना आणि चायना.
इंडिया आणि चायना, इंडिया आणि चायना ज्याच्या खूप जास्त इमिग्रंट्स गेले आहेत तिथे आणि त्यांनी अप्लाय केलं आणि वेट टाईम जास्त आहे.
सो
पण जर आता पाकिस्तान, बांगलादेश वगैरे त्यांना ऑलमोस्ट लाईक विदिन अ इयर वगैरे.
खूप इझिली मिळतो. So I explain the reason behind it, right? So visa एक कॅटेगरी, आपले एम्प्लॉयमेंट बेस्ड विजाज असतात. आता जसं मी गेलेलो ऑन H-1B किंवा स्टुडंट विजा असतो जे शिकायला जातो वगैरे. सो विजा कोणालाही मिळू शकतो, depending on who is applying, right? विजाने तुला एंट्री मिळते. Now the next step is, जर तुला देशात राहायचं असेल for a longer duration, then you have to apply for a green card, which is the obvious, कारण विजा सगळे रिस्ट्रिक्टिव्ह असतात की एक्स नंबर ऑफ इयर्समध्येच राहू शकतोस तू. ग्रीन कार्डच्या प्रोसेसमध्ये USचा करंट जी पॉलिसी आहे त्याच्यामध्ये असं आहे की प्रत्येक देशाला मॅक्सिमम 7% ॲलोकेटेड आहे, 7% of the total population. So every year they allot 1,40,000 green cards. हे फिक्स्ड आहे. They allot 1,40,000 green cards, पण डिपेंडिंग ऑन डिफरंट कॅटेगरी. त्याच्यामध्ये तुझं फॅमिली बेस असू शकतं, एम्प्लॉयमेंट बेस असू शकतं, बिझनेस बेस ग्रीन कार्ड्स असू शकतात, डिपेंडिंग तू इन्व्हेस्टमेंट करतोस, ऑल ऑफ that. तर 1,40,000मध्ये there is a limit on प्रत्येक देशाचे फक्त 7% लोकांना मिळू शकतं.
अच्छा, कारण की सगळ्या देशांना द्यायचं आहे.
7% of 1 lakh 40, yes, this is so त्याच्यामुळे आपलं पॉप्युलेशन जास्त असल्यामुळे this is a problem for, yes, that's why there's a problem for India and China.
इंडियन population खूप लोक apply केलेलं असतं त्यामुळे.
चायनाचं पण बेटर, थोडं बेटर आहे वाटतं आपल्यापेक्षा. India is the worst in terms of that. So that is the problem. The problem is not की ते लोक ग्रीन कार्ड देत नाही. The problem is की आपले खूप लोक अप्लाय करतायत for a green card.
हा हा, म्हणजे Application खूप जास्ती असल्यामुळे हा बॅकलॉग खूप जास्ती.
Yes, त्याच्यामुळे बॅकलॉग आहे, राईट? त्याच्यामुळे बॅकलॉग आहे. So that's the issue with green cards in general, जे सहसा आपल्याला एवढं इझिली करत नाही. आपण म्हणतो, अरे 20-25 वर्ष लागणार आहेत, but the reason is this की there is a backlog, there is a fix number. So असे खूप प्रपोजल झाले आहेत की काढून टाका तो 7%चा, let's remove that and let's make this an even playing field. पण असे रूल्स इझिली नाही पास होत,
फर्स्ट कम.
नाही, बरोबर. आणि मग सगळेच इंडियन लोकांनाच मिळतील ना मग व्हिसा, बाकीच्या कंट्रीजनी काय करणार?
म्हणजे राईट, लाईक एक्झॅक्टली.
हो.
पण असे बरेचसे आहेत लॉबिस्ट किंवा पॉलिटिशियन्स वगैरे who are pushing for this की you should remove this 7% rule and make it as a skill based. तुम्ही जेन्युअनली जे स्किल्ड आहेत, ज्यांना राहायचे आणि ज्यांनी गरज आहे त्यांना द्या तुम्ही, राईट? जे कॅनडामध्ये वगैरे होतं किंवा दुसऱ्या देशांमध्ये होतं, do that rather than just get rid of this number.
अच्छा,
You should not have a restriction की बाबा इंडियामधले एवढे लोक थांबले आहेत just because of that number, right?
number. बरोबर बरोबर.
पण ओव्हरऑल तू विचारलंस कसं चाललंय आणि the anxiety of it, obviously, like आता जसं आमची सिच्युएशन आहे, आम्हाला ग्रीन कार्ड नाही मिळालं अजून आणि करंट सिच्युएशनमध्ये आम्हालाही मे बी 50 वर्षानंतर मिळेल का असं काहीतरी सम रिडिक्युलस नंबर आहे. म्हणजे आम्ही चेक करणंही सोडून दिलं आता, म्हणजे लिटरली.
So that factor is there. So आमचं आता सिच्युएशन आम्हाला एव्हरी 3 इयर्स विजा रिन्यू करावा लागतो, H-1B visa renew करावा लागतो. So that anxiety in a way is there की थोडंसं अनसर्टन्टी आहे. तू जास्त लॉंग टर्म काही प्लॅन नाही करू शकत. तुला माहिती आहे की तुला एव्हरी 3 इयर्स बाबा रिन्यू करायचं आहे किंवा असं असं करायचं आहे.
ती रिन्युअल प्रोसेस खूप किचकट आहे.
जनरली तुमच्या एम्प्लॉयर थ्रू होते. एम्प्लॉयरचा लॉयर असतो, सो तुम्हाला फक्त डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात. सो रिन्युअल प्रोसेस आजच एवढी काही टीडियस नाही आहे. पण मग ते स्टॅम्पिंगसाठी, जसं आम्ही आता इंडियामध्ये येतो स्टॅम्पिंग करायला वगैरे, ते सगळं करायला. So there are like by products to it also. म्हणजे फक्त विजा एक गोष्ट झाली, पण तुझ्या पासपोर्टवरही तो विजा आला पाहिजे, त्याच्यावर तुला स्टॅम्पिंग करायचं यावं लागतं वगैरे, ते सगळं होतं. But again, I think it's a personal choice. Like, if you do not want to go through this grind, you don't have to stay, right? It's simple as that. पण हे फॅक्टर आहे, हा ऑब्विसली फॅक्टर आहे. एवढ्या इझिली तो फॅक्टर जाऊही नाही शकत because there's so much backlog. So I think majority of people live with that.
so आता एका वेळेनंतर ग्रीन कार्डचं प्रेशर वगैरे वाटणं बंद होतं, म्हणजे तुम्ही सोडून देता की जाऊन देता, ते जेव्हा होईल तेव्हा होईल.
<laughs>
हां, म्हणजे ते तुमच्या हातात नाही आहे शेवटी.
हो, म्हणजे
आणि पण एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये की ते वेगवेगळ्या कॅटेगरीज असतात. तर काही काही कॅटेगरीजमध्ये तुम्हाला फास्टर ग्रीन कार्ड मिळू शकतं.
लवकर मिळू शकतो.
जसं म्हणजे तुमच्याकडे काही एक्सपर्टीज असेल किंवा स्किल्स असतील जे खूप रेअर आहेत तिथे मिळणं आणि अशा कॅटेगरीमध्ये तुम्ही जर ते प्रूव्ह करू शकलात की तुमच्या ह्या एक्सपर्टीज रेअर आहेत, तर ते तुम्हाला एक वेगळी कॅटेगरीमध्ये मिळतात आणि मग त्याच्यासाठी मग जनरली 2 ते 5 वर्षामध्ये मिळून जाऊ शकतो तुम्हाला.
मध्ये वगैरे होऊ शकतो. या, किंवा there is another option of showing business.
business
Yes, Tu invest करू शकतोस पैसे, त्या थ्रू मिळू शकतं किंवा एक्सपिरियन्स दाखवू शकतो फॉरेन मॅनेजमेंटचा. If you have worked outside of US as a manager, तो एक्सपिरियन्स यूज करून you can get it experience. So there are different different ways to do this.
वेगवेगळ्या पद्धतीने करतात.
हो, पण majority category is waiting, I would say, जे थांबले.
experience
आणि so the other thing is, just to complete the topic on this ना, लाईक तुमची मुलं तुम्हाला स्पॉन्सर करू शकतात green card.
Okay, after certain age.
Yes, so जर तुमची मुलं US citizen आहेत, I think it's 18 years का 21 इयर्स
जर ते
तो
नंतर.
21 years.
US citizen आहे by birth.
By birth, येस.
पण आता बाय बर्थ सिटीजनशिप पण बंद केली असं आम्ही ऐकलं.
असं चालू आहे. I don't think it's passed yet.
म्हणजे Bill हे केलं, त्याला अपोज झाला आणि मग त्याच्यानंतर काही स्टेट्सनी त्याला
तो आता स्टेवर आहे.
Yeah,
म्हणजे काही स्टेट्सनी त्यांना हे केलेलं, लाईक अपोज केला आणि मग त्याच्यासाठी कोर्टमध्ये केस गेली, सुप्रीम कोर्टमध्ये. सो तिथे चालू आहे.
I think it's still under, पण yes, that was one of the suggestion की बाय बर्थवाला बंद करा आणि रिस्ट्रिक्टिव्ह करा अँड ऑल that.
So Rohan, Anvita, तुमच्या मते US मध्ये कोणतं प्रोफेशन सगळ्यात जास्ती अर्निंग प्रोफेशन आहे?
सांगायचं आहे. <laughs>
I think doctors म्हणजे डॉक्टर्स म्हणजे स्पेशलिस्ट जे असतात, लाईक न्यूरोसर्जन वगैरे, I think ते हायेस्ट आहेत. त्याच्यानंतर I would say lawyers, कारण का USमध्ये every small things require, it is law based किंवा कोणी कोणाला येऊन सू करू शकतं. So doctors, lawyers definitely.
Yeah, I think म्हणजे जर आपण प्रोफेशन वाईज जर बघितलं तर definitely those two doctors, rightly so, specialist. I mean, आम्ही सांगतो म्हणजे तेच न्यूरोसर्जन्स म्हण किंवा cardiologist and all, like specialist doctors definitely earn more. आणि लॉयर्सचं ह्याच्यासाठी का का ते सुईंग कल्चर आपण म्हणतो USमध्ये आहे.
हां, तो आता इथे पण हळूहळू यायला लागला.
<laughs> आणि I think corporate lawyers पण वेगळे असतात.
<laughs>
सो लॉयर्स त्यांचे स्पेशलिस्ट कॅटेगरीज वाईज असतात.
वेगवेगळ्या, हां, right.
So like corporate lawyers, I think, make the most, का का मोठ्या कंपनीज सू करतात किंवा काय.
पे देम वेल, हां.
येस, सो ते तर डेफिनेटली लॉयर्स. बाकी इमिग्रेशनसाठी वगैरे लॉयर्स लागतात. So like different categories of lawyers, like medical लॉचे वेगळे असतात, things like that. So I think lawyers खूप व्हरायटी आहे आणि लाईक स्कोप जास्त आहे तसं. I mean, आणि I mean normally आपण म्हणतो लाईक असं इंजिनियर्स वगैरे पण I don't think they compare in terms of the volume जेवढं लॉयर्स किंवा मेडिकल प्रोफेशनमध्ये.
तो USA मध्ये गेल्यापासून तुम्हाला दोघांना कधी असं वाटलंय का की आता आपण भारतीय संस्कृतीपासून खूप लांब जायला लागलोय आणि आता इभानला भारतीय संस्कृतीच्या जवळ ठेवण्यासाठी तुम्ही काय स्टेप्स घेता?
उलटं उलटं झालं आहे. <laughs> म्हणजे तिथे गेल्यापासून इकडची संस्कृती जास्त मिस केली जाते, त्याच्यामुळे we are more connected असं फील होतं. आम्हाला असं वाटतं की तिथे जाऊन ईच अँड एव्हरी सण सेलिब्रेट केला पाहिजे, जे इथे असतो. ते मी सध्या बघते की माझे फ्रेंड्स वगैरे सणाची सुट्टी मिळाली की ते फिरायला जातात उठून, रादर दॅन ॲक्च्युअल सेलिब्रेट करणं इंडियात. पण आमचं उलटं आहे, तिथे आम्हाला वर्किंग असून सुद्धा पण आम्ही ते सेलिब्रेट करायचं ट्राय करतो.
या.
सो फॉर एक्झाम्पल गणपती, म्हणजे आमचे तिकडचे फ्रेंड्स आहेत, ते घरी गणपती घेऊन येतात. मग त्यांच्या घरी गणपतीची पूजा होते, आरती होते, जेवण वगैरे नॉर्मली जसं असतं आपल्या इथे तसंच सगळं असतं. दिवाळीसाठी पण आम्ही एकत्र येऊन मग ते फटाके लावायचे, म्हणजे फुलभाज्या वगैरे, पाऊस सगळं करतो किंवा फराळ बनवायला ट्राय करतो घरामध्ये आणि ते शेअर करतो बाकीच्यांबरोबर.
हो,
तिथे अजून एक असं मराठी मंडळ म्हणून पण आहे, जिथे मी ॲक्टिवली पार्ट घ्यायचा प्रयत्न करतो त्यांच्या प्रत्येक प्रोग्राममध्ये.
ॲक्टिव्हिटीज
जसं फॉर एक्झाम्पल आता गुढीपाडव्याचंच झालं जस्ट, तर त्याच्यामध्ये लावणी महोत्सव होता त्यांचा, तर त्याच्यामध्ये मी लावणी परफॉर्म केलेली. आणि त्याच मराठी मंडळाचीच एक मराठी शाळा त्यांनी ओपन केली आहे, तर त्याच्यामध्ये ते मुलांना मराठी बोलायला, लिहायला, वाचायला शिकवतात तिथे.
शिकवतात वगैरे.
त्यांच्या हां, पण त्याच्यामध्ये प्रॉपर सर्टिफिकेट्स वगैरे पण मिळतात त्यांना, जर ते पास झाले तर मुलं.
व्हॉलंटियर्ड ऑब्विसली पण. हो,
सो तसे वेगवेगळे उपक्रम तिथे करतायत, म्हणजे त्या शाळेतर्फे किंवा त्या मंडळातर्फे होतात. So that's a good thing. म्हणजे त्याच्यामुळे इभानला ते थोडं कल्चरशी अजून, म्हणजे आम्ही आमचे सण तर सेलिब्रेट करतो फ्रेंड्स बरोबर, पण अजून एक थोडं एक्सटेंडेड वे
एक्सपोजर.
एक्सपोजर, हो.
एक्सपोजर मिळतं की काय असेल वगैरे. ते लोक नाटक वगैरे पण अरेंज करतात तिथे.
हो, लाईक मराठी नाटकं वगैरे पण होतात.
रिकमला आवडते.
हो, म्हणजे ते मराठी मंडळाची प्रत्येक सणाला त्यांचा फेस्टिवल असतो काही किंवा सेलिब्रेशन असतं.
हां.
म्हणजे मकर संक्रांतीला आपण इथे काही तसं करत नाही, म्हणजे सेलिब्रेशन, पण तिथे त्यांचं डेडिकेटेड सेलिब्रेशन होतं मकर संक्रांतीचं वगैरे.
म्हणजे हळदी कुंकूचा प्रोग्राम पासून ते म्हणजे ते फॅशन शो वगैरे ठेवलेला त्यांनी मुलांचा, मोठ्यांचा वगैरे असं.
हो. हो, म्हणजे ॲक्टिव्हिटीज भेटतात सगळे.
मग तेवढ्या निमित्ताने लोक एकत्र येतात, बोलतात.
हो.
Community bonding.
Yes, आणि हे जनरली सगळ्या ह्याचं आहे, म्हणजे तमिलियन्सचं मला माहिती आहेत वेगळे मंडळ, तेलुगू लोकांचे, सो लाईक डिफरंट गुजराती लोकांचे आहेत वगैरे. So it's like everybody does their own community त्याच्यामध्ये सेटअपमध्ये. आणि मराठी मंडळ म्हणजे कनेक्टिकटचं तर खूप आता वाढलं आहे आणि खूप पॉप्युलर आहे वगैरे, आणि पूर्ण स्टेटमध्ये लोक स्टेट लेवलवर सेलिब्रेट करतात. म्हणजे इझिली प्रत्येक फेस्टिवलला 300-400 लोक तर असतातच असतात. हो, म्हणजे तेवढं डायस्पोरा आहे तेवढा, म्हणजे लाईक मराठी माणसं लोकांचा पण तिथे.
Great, great, great. So last question, एक NRI म्हणून तुम्हाला सर्वात मोठा फायदा काय वाटतो आणि असं काय वाटतं की सर्वात मोठी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही गमावली NRI बनण्यासाठी?
I think फायदा तसं बघितलं असेल, जर मी मुंबईशी परत कम्पेअर करतोय, right, I think the quality of life is better, right? आणि आपण सुरुवातीला जसं बोललो, म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स म्हण किंवा just more time to do other things आणि ॲक्टिव्हिटीज वगैरे, तर तो क्वालिटी ऑफ लाईफ फॅक्टर खूप बेटर आहे. आणि मिस करतो तर has to be like family. म्हणजे आम्ही तसं म्हणजे आज सुरुवातीला बोललो, आमचे आईबाबा इथे राहतात अजूनही, त्याच्यामुळे आम्ही ॲज फार ॲज पॉसिबल आम्ही यायला बघतो किंवा त्यांना तिथे बोलवतो. तो फॅक्टर इरिप्लेसेबल आहे. Family, friends, relatives obviously miss करतो, स्पेशली लाईक सणांना वगैरे जेव्हा आपण जुन्या ज्या आठवणी असतात की बाबा दिवाळीला एकत्र सेलिब्रेट करणं किंवा सगळ्यांना भेटणं, या गोष्टी आता नाही होत तेवढ्या इझिली पॉसिबल. सो त्या गोष्टी खूप मिस करतो.
आणि ते एक लाईक इझिली, म्हणजे जर तुम्हाला माहिती आहे की त्यांना जर गरज लागली इथे तर तुम्ही पटकन येऊ नाही शकत.
ओके. हो.
ॲटलिस्ट म्हणजे तुम्ही इमिडिएटली निघाला तरी ते 24 तासात जर ट्रॅव्हल करून तुम्हाला यायचं आहे.
<laughs> या.
So that factor back of the mind असतोच लाईक.
so त्याची एक खंत बॅक ऑफ the mind असते.
हो, फॉर शुअर, फॉर शुअर. हो, म्हणजे हो, कितीही ट्रॅव्हल इझी झालंय आता तरी पण तो वेळ तेवढाच लागतो वगैरे.
बरोबर.
सो you म्हणजे अगदी नेक्स्ट मोमेंटला तुम्ही नाही असू शकत इथे असं, तो एक आहे फॉर शुअर.
सो ॲज पॅरेंट्सचं थोडं एज वाढल्यावर तो अजून एक मनात असलेलं एक ते हे असतं बॅक. बरोबर. Great Rohan, Anvita, thank you so much. मजा आली तुमच्याबरोबर गप्पा मारायला आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्हालाही हा एपिसोड बघताना खूप मजा आली असेल. तुम्हाला काही प्रश्न असतील अमेरिकन ड्रीम बद्दल, तुमचंही काही अमेरिकन ड्रीम असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहून सांगा आणि आमचे व्हिडिओज बघत राहा. आम्ही असे भरपूर व्हिडिओज घेऊन येतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन बाजूलाच आहे, त्याला पण नक्की दाबा आणि thank you very much. बघत राहा Rikam Chats.